MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राष्ट्रनायक महादेवजी जानकर यांच्या विचारांना प्रेरित होऊन सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रीय समाज पक्षात अनेक युवक, युवती, उद्योजक, सुशिक्षित वर्ग पक्षात प्रवेश करीत आहेत. तसेच डॅशिंग सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे यांचे नेतृत्व मान्य करून सोलापूर जिल्ह्यात पक्षात इनकमिंग चालू आहे. पुढीलप्रमाणे नूतन सोलापूर पदाधिकाऱ्यांची नावे: शहर महिला आघाडी शहराध्यक्ष मनीषाताई गुरव, सोलापूर शहर संपर्क प्रमुख राजू जाधव, सोलापूर कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष अंबादास शिंदे, सोलापूर कामगार आघाडी जिल्हा संघटक दिगंबर सुतकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य तानाजी यजगर, राष्ट्रीय समाज पक्ष भटक्या विमुक्त जाती आघाडीचे शहराध्यक्ष सिद्धेश्वर सरवदे, भटक्या विमुक्त जाती आघाडी शहर संघटक दत्ताभाऊ भोसले यांची निवड राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे यांनी केली. निवडीचे पत्र जिल्हा संपर्क प्रमुख दीपकजी महिंद्रकर, शहराध्यक्ष सतीश बुजरके, जिल्हा उपाध्यक्ष झाकीरभाई शेख, जिल्हा सहसचिव विनायकजी नंदाल, जिल्हा कार्यकारिणी सदस्य लालसिंग राठोड, विद्यार्थी आघाडी युवक जिल्हा उपाध्यक्ष नरेश कापसे यांच्या उपस्थितीत देण्यात आले व त्यांना हार घालून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील कार्यास शुभेच्छाही देण्यात आल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.